नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 1590 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 365 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली 46 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली 80 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली 7 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1000 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओंतूर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8936 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 4784 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1275 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारनेर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 6525 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1375 रुपये. पुढची बाजार समिती रामटेक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 36 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहता, आवक आलेली 6234 क्विंटलची, जात आहे उन्हाळी, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1850 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 2554 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 320 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2800 रुपये आणि सर्वात दर भेटले 2400 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.